नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड, नाद शेती या युट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सगळ्या स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही पाठीमागं बघू शकता की इथे मल्चिंग टाकताय आणि की बाबा शेताची चांगल्या पद्धतीनं रोटावेटर किंवा नांगर करून चांगल्या पद्धतीनं बेड टाकलेले आहेत. तुम्ही स्वतः बघू शकता की इथे चांगल्या पद्धतीनं बेसल डोस टाकलाय, जेणेकरून बेसल डोस टाकल्यानंतर मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही चांगल्या पद्धतीनं पाणी देऊन घ्या. ज्यावेळेस बेड चांगल्या पद्धतीनं फिट होतील त्यानंतर मल्चिंग टाकून घ्या, जेणेकरून असं चांगल्या पद्धतीनं मल्चिंग बसेल. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काळजी काय करायची की ड्रीप टाकताना सेंटरमध्ये ठेवा. असं काही तुमच्याकडे जर जुगाड असेल तर त्या पद्धतीने तुम्ही पण मल्चिंग करा, जेणेकरून मल्चिंगचे खूप सारे फायदे आहेत. मला शेतकरी वारंवार विचारता की बाबा मल्चिंग केल्यानं काही फायदा आहे का? तर शेतकरी मित्रांनो, मल्चिंगचं तुम्हाला आहे की विनाकारण तण येणार नाही, जास्ती पाणी लागणार नाही किंवा मल्चिंगमुळं वारंवार शेतकरी काही चुकी करतात की बाबा हे जे मल्चिंगचं आहे, जे काळं आहे ते खाली टाकतात आणि वरी किंवा हे टाकतात सिल्वर. याचं कारण काय आहे की बाबा सिल्वर वरी काय टाकतो आपण की जी सकिंग पेस्ट असते याचे उष्णतामुळे तिला हिटून डोळ्यावर जाऊन त्याच्यामुळे त्याची जी काम करण्याची स्पीड असते ती कमी होते. वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की बाबा ड्रीप किंवा मल्चिंग करताना प्रॉपर चांगल्या पद्धतीनं करा किंवा खाली वर होऊन ढेकळं होऊन किंवा आपण ज्यावेळेस रोपं लावतो, आता याने एकदम फिट आणि फेस टू फेस मल्चिंग टाकलेलं आहे, जेणेकरून यांना काही अडचण येणार नाही. वारंवार तुम्ही सगळा प्लॉट बघू शकता आणि ह्या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आहे. मी वारंवार सांगतो शेतकऱ्यांना की मल्चिंग आणि ड्रीप शक्यतो तर करा, जेणेकरून तुमचा खर्च कमी होऊन तुम्हाला उत्पन्न भेटेल. आणि आता काही शेतकरी असे असतात की आपली किंवा कपाशी गेली किंवा आपली तूर गेली, त्यानंतर किंवा आपल्या गडबडीनं काम करून चांगल्या म्हणजे गपमन लावायच्या हिशोबानं पडता. शेतकरी मित्रांनो, अशी चूक करू नका, जेणेकरून की तुम्ही ज्या स्पीडनं लावचाल त्या स्पीडनं तुम्हाला तोटा पण होईल. जे आपले 4 दिवस जरी लेट झाले तरी काय अडचण नाही, पण चांगल्या पद्धतीनं मशागत करा, चांगल्या पद्धतीनं बेसल डोस टाका. आता बघू शकता की शेतकरी मित्रांनी कसे चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आहे, जेणेकरून एकदम फेस टू फेस पद्धतीनं मल्चिंग बसत आहे. तुम्ही बघू शकता आता इथे किंवा बैलाच्या ट्रॅक्टराने मशीनने चालू, म्हणजे ह्या शेतकऱ्याच्या पूर्ण मशीन तयार केलं आहे, जेणेकरून चांगल्या पद्धतीनं 8-10 जण मिळून हे चांगलं नियोजन करताय. जेणेकरून तुम्ही बघू शकता इथं की मल्चिंग आणि ड्रीप आणि मल्चिंग एकदम फेस टू फेस बसला आहे. जर अजून कलिंगडामध्ये जर काही अडचण येत असेल तर माझा नंबर आहे 8788836513. तुम्ही मला कधी पण कॉल करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण तो जो व्हिडिओ घेतला किंवा मल्चिंग कशा पद्धतीने टाकतो किंवा काय टाकतोय त्याबद्दल पण आपण सविस्तरपणे एक चांगला व्हिडिओ घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, मला तुम्हाला अजून काही गोष्टी सांगायची आहेत की मोस्ट ऑफ तर शेतकऱ्यांना की अशी अडचण येते की बाबा ज्यावेळेस एंडिंगच्या स्टेजमध्ये प्लॉट मरतो, त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण काय करायचं आहे की आपण ज्यावेळेस मल्चिंग टाकतो. मल्चिंग टाकल्याच्या नंतर ना कसल्याही प्रकाराचा 2 दिवस काहीच काम करायचं नाही आहे किंवा ह्याला इवन होलसुद्धा मारायचे नाहीत. त्यानंतर काय करायचं की 2 दिवसानंतर एकदा संध्याकाळच्या टायमाला किंवा दुपारच्या टायमाला पण तुम्ही एक 10 ते 15 मिनिट पाणी देऊन घ्या, जेणेकरून काय होईल की याच्यामधलं जे आपण याला कुठंच वाफ जाऊ देत नाही, जेणेकरून जी मध्ये बुरशी असेल, कारण आपण जे अगोदर जुनं काम केलेलं असतं त्याचं सगळं कचरा असंच असतो प्लॉटमध्ये, जेणेकरून काही की आपण रोपं लावल्याच्या नंतर 30व्या दिवशी किंवा 35व्या दिवशी किंवा 40व्या दिवशी जसं बुरशी फास्ट ॲक्टिव्ह होईल तसं रोपं मरायला तयार होतात. जेणेकरून तुम्हाला काय काळजी करायची आहे की ज्यावेळेस आपण मल्चिंग टाकतो, मल्चिंग टाकल्याच्या नंतर साधारणतः 2 दिवस काहीच करायचं नाही ह्याला एक हीटमध्ये, कारण की ह्याला आता साधारणतः नॉर्मल हीट असेल, ह्या हीटमुळं काय होईल की मध्ये गुदमरून किंवा हवा खेळती कुठंच नसते, त्यामुळं काही डबल हीट तयार होते आणि त्याच्यामुळं जे काही बुरशी असेल ती नायनाट होते. आणि त्यामध्ये जर तुम्ही 2 दिवसाच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला परत की एक सकाळ सकाळी एक 10 ते 15 मिनिट किंवा दुपारी जरी दिलं तुम्ही उन्हात तर एकदम बेस्ट राहील. एक 10-15 मिनिट पाणी देऊन घ्यायचं आहे, कारण की पाण्यानं आणि मधल्या वाफानं आणखी जरा हीट निर्माण होईल आणि परत त्या बुरशीवरती चांगला इफेक्ट होईल. त्यानंतर काय करायचं तुम्हाला किंवा ज्यावेळेस आपण हे 3 दिवसाची प्रोसेस करतो किंवा 2 दिवस तुम्हाला असंच ठेवायचं आहे, तिसऱ्या दिवशी थोडं पाणी द्यायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी तुम्ही होल मारून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला की बाबा असलेली बुरशी सगळी नायनाट होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही तिसऱ्या दिवशी होल मारून घ्या आणि चौथ्या दिवशी सकाळी सकाळी जवळपास कमीत कमी 6 ते 11च्या दरम्यान रोपं लावून साईडला व्हायचे, जेणेकरून की रोपं खूप सेन्सिटिव्ह असतात आणि रोपं लावताना काळजी घ्या किंवा शक्यतो तर रोपं व्यवस्थित लावून दाबून घ्या, जेणेकरून रोपाला लगेच चाल भेटेल. आता वारंवार शेतकऱ्यांचे मला कॉल येतात की सर की वाढ होत नाही किंवा वाढ न होण्याचं कारण काय, आपण त्याला व्यवस्थित पद्धतीने दाबून घेत नाही. आता मला वारंवार शेतकरी विचारतात की सर आपण माती लावू शकतो का? तुम्ही जर गरज असेल तर माती लावा, कारण कसं की मातीच्या वाफामुळं जर तुम्ही प्रॉपर मल्चिंग जर फिट असेल ना तर तुम्हाला काहीसुद्धा करायची गरज नाही, जेणेकरून आता की आपण असं ढेकळं वगैरे ठेवून जर केलं नियोजन तर तुम्हाला माती लावावीच लागेल आणि जर तुम्ही प्रॉपर मल्चिंग फिट केलं असेल तर तुम्हाला माती लावायची गरज नाही. शेतकरी मित्रांनो, अजून काय काळजी करायची की रोपं लावल्याच्या नंतर तुम्हाला रोपं लावल्याच्या नंतर कसलंही काही टाकायचं नाही. रोपं लावल्याच्या नंतर तुम्ही फक्त 50 ते 60 ml किंवा 70 ml पाणी देऊन घ्या, कारण रोपाच्या मुळं आणि माती अगोदर मिक्स होऊ द्या. एक त्याला 1-2 दिवसाचा टाईम द्या, व्यवस्थित ते सेट झाल्याच्या नंतर तुम्ही तिसऱ्या दिवशी ड्रिंचिंगचं नियोजन करा. कारण आपण पहिल्या दिवशी जे ड्रिंचिंगचं नियोजन करतोय किंवा असं नाही की बाबा लगेच रोप लागलं आणि लगेच कामाला स्टार्ट होईल, असं काही होत नसतं. त्यामुळे विनाकारण खर्च करू नका. आणि मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो किंवा आपण व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला दाखवलं पण होतं किंवा चांगल्या जुगाड पद्धतीने 4-5 शेतकरी मिळून चांगल्या पद्धतीने शेती करताय. आणि मी शेतकऱ्यांना वारंवार हेच सांगतो की बाबा एकमेकांच्या सहकार्यामध्ये शेती करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाहीत. आणि वारंवार जर तुम्हाला कलिंगड चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर एकमेकाचा सल्ला घ्या, काही अडचण येत असेल तर मला कॉल करा, जेणेकरून मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने गायडन्स करेल. आणि शेतकरी मित्रांनो, शक्यतो तर जैविक शेतीकडे थोडं लक्ष द्या. जैविक शेतीमध्ये सुद्धा करून कलिंगड चांगल्या पद्धतीने येतं. मला वारंवार शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की सर जैविक पद्धतीनं माल कमी लागेल असं काही नसतं किंवा सगळ्या गोष्टी जैविक जेवढं नॅचरल असतील तेवढं चांगलं असतं. आणि अजून एक तुम्हाला गोष्ट सांगणार शेतकरी मित्रांनो की ज्यावेळेस आपण मल्चिंग टाकतो, मल्चिंगचे फायदे काही आहेत की चांगल्या पद्धतीनं तुमच्या प्लॉटला व्यवस्थित पाण्याची जास्ती लागणार नाही किंवा विनाकारण तण होणार नाही, की आपण जे खायला देतोय ते प्रॉपर रोपच खातील. आणि इतर खर्च करण्यापेक्षा तुम्ही प्रॉपर जर मल्चिंग टाकले, ड्रीप चांगले, शक्यतो तर एंडिंगच्या स्टेजमध्ये काय होतं की आपण जे वॉटर सोल्युबल देतो त्यामुळे ड्रीप चॉक होतं. त्यामुळे तुम्हाला काय काळजी करायची, कलिंगड जर करत असाल तर तुम्ही नवीनच ड्रीप वापरा, जेणेकरून तुम्हाला एंडिंगच्या स्टेजमध्ये पाण्याची अडचण होणार नाही, लवकर ड्रीप चॉक होणार नाही. शक्यतो तर याची काळजी घ्या. <coughs> आणखी काय करायचं की बाबा तुम्ही ज्यावेळेस रोपं लावताय, रोपं लावल्याच्या नंतर तुम्ही कमीत कमी तिसऱ्या ते चौथ्या दिवशी पहिले ड्रिंचिंग करा आणि त्यानंतर तुम्ही एक दिवस गॅप देऊन चांगल्या 2-3 ड्रिंचिंग घ्या, जेणेकरून तुम्हाला प्लॉट चांगला पिकअप पकडेल. आणि थंडीमध्ये काम करताना एवढं काळजी करायचं आहे की बाबा पाणी नियोजन चांगल्या पद्धतीने करा, की जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं पाणी नियोजन केलं ना तर तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. आणि शेतकरी मित्रांनो, जर कलिंगडामध्ये जर काही अडचण येत असेल तर माझा नंबर आहे 8788836513. तुम्ही मला कधी पण कॉल करू शकता. आणि जे कलिंगड उत्पादक शेतकरी आहेत तोपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्ही असं चांगल्या प्रकारे मल्चिंग लावून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, आपण जे कोपरा असतं त्याला एकदम व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या मल्चिंगमध्ये वारं जाऊ नये. आता बघू शकता इथे लेडीज कसं चांगल्या पद्धतीनं सगळीकडनं दोन्हीकडनं पॅक करताय. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की जेवढं तुम्ही चांगलं पॅक करचाल जेणेकरून तुम्हाला की बाबा नंतर वारा घुसणार नाही आणि पिकाला वाफ लागणार नाही. शेतकरी मित्रांनो, काळजी घ्या, जमलं जेवढं होईल तेवढं चांगल्या पद्धतीनं मल्चिंग आतरून घ्या, जेणेकरून जेवढं मल्चिंग चांगलं असेल तेवढंच पिकाची चांगली ग्रोथ होते, तण येत नाही, पाण्याची जास्ती लागत नाही. त्याच्यामुळं असं सगळीकडून मल्चिंग व्यवस्थित एकदम पॅकपणे पॅक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काही अडचण येणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा. धन्यवाद.